कधी काही लोकांना कितीही चांगलं सांगितलं तरी ते ऐकत नाहीत, म्हणून तुकाराम महाराजांनी अशा लोकांबद्दल हा अभंग म्हटलेला आहे. चला आपण ओळी ओळीने अर्थ पाहू. श्वान शीघ्र कोपी आपणा घातकर पापी. याचा साधा अर्थ असा की कुत्रा जसा पटकन रागवतो, कोणत्याही कारणाशिवाय भुंकतो, तसंच काही माणसाचं होतं. ते क्षणात पेटून उठतात, न विचार करता बोलतात आणि स्वतःच स्वतःच नुकसान करतात. तुकाराम महाराज अशा लोकांना आपण घातकर पापी असे म्हटलेले आहेत. म्हणजे स्वतःचंच नुकसान स्वतःच करणं व्यक्तिमत्व. रागाच्या भरात माणूस कोणते बोल बोलतो, कोणते निर्णय घेतो हे त्यांच्याच आयुष्याला घातक ठरतं. नाही भीड आणि धीर, उपदेश न जिरे शिर. महाराज म्हणतात अशा लोकांना ना लाज असते ना धीर. त्यांच्यासमोर कोण कितीही शांतपणे प्रेमाने दुधासारख्या सौम्य शब्दात उपदेश केला तरी त्यांचा काही उपयोग होत नाही. दूध जसं निरागस पवित्र असतं तसंच चांगलं बोलणंही त्यांच्यावर परिणाम करत नाही. असल्या स्वभावाचे लोक उपदेश समजून घेत नाहीत, उलट त्यांच्यावरच रुष्ट होतात. माणसांसी भुंके विजातीने घ्यावे तुके. इथे तुकाराम महाराज एक मोठा धडा देतात. कुत्रा जसा माणसावर विनाकारण भुंकतो तसंच काही लोक चांगल्या माणसावर टीका करतात, शिव्या देतात, राग व्यक्त करतात. ते स्वतःच थुंकून स्वतःलाच घाण करतात, परंतु त्यांना ते दिसत नाही. त्यांची जात किंवा जन्म यात तो अर्थ नाही, तर त्यांच्या विचारांचा दर्जा विजाती म्हणजे लोकमूल्यापासून दूर गेलेला. अशा लोकांचा राग, टोमणे, शिव्या त्यांना स्वतःलाच खाली खेचते. इतरांना दुखवण्याच्या प्रयत्नात ते स्वतःलाच जास्त नुकसान करतात. तुका म्हणे चित्त मळीन करा ते फजित. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात हे सगळं मनाच्या मळामुळे आहे. ज्यांच्या मनात कटुता, राग, हेवा हे भरलेले असतात तो माणूस कोणालाही चांगलं पाहू शकत नाही. मन मळलेलं असले तरी कोणी कितीही चांगलं केलं तरी ते वाईटच दिसतं. महाराजांचा संदेश साधा आणि आपल्यापर्यंत पोहोचणारा आहे. मनातला मळ धुवला पाहिजे. राग, अहंकार, कटुता यांना दूर केलं तरच माणूस स्वतःलाच उंचावू शकतो. जे लोक रागीट, उद्धट, कडवे असतात त्यांच्याशी वाद घालण्यापेक्षा शांत राहणं योग्य, कारण ते बदलणार नाहीत. तुमची शांतता मात्र राखली जाईल. हा अभंग आपल्याला शिकवतो, रागाने नाही शांततेनेच माणूस मोठा होतो. तुकाराम महाराजांचा या शिकवणीचा अर्थ समजून घ्या आणि मन स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. रामकृष्ण हरी.